तर कल्याणच्या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये एका परप्रांतीयाच्या दादागिरीमधनं मराठी कुटुंबाला मारहाण झाल्याची घटना घडली. हे प्रकरण चांगलंच तापलं असून ठाकरेंची shivsena आणि मनसेने महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस असुरक्षित आहे का असा सवाल केला. बघूया.
कल्याणच्या अजमेर हाईट्स या हाय प्रोफाईल सोसायटीत झालेल्या या हाणामारीनं संपूर्ण महाराष्ट्र संतापून उठला आहे. या इमारतीत राहणाऱ्या अखिलेश शुक्ला नावाच्या परप्रांतीयाच्या मुजोरीतून हा सगळा प्रकार घडलाय. सोसायटीत घराबाहेर धूप लावण्यावरून शुक्ला आणि इतर सोसायटीतील सदस्यांमध्ये वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. शुक्लाची मुजोरी इतकी की त्याने मराठी शेजाऱ्यावर केवळ हातच उचलला नाही तर मराठी माणसांना उद्देशून आक्षेपार्ह भाषाही वापरली. नेमका काय घडला प्रकार? कल्याणच्या योगीनाथ परिसरात अजमेर हाईट्स इमारतीत वाद. सोसायटीत राहणारा अखिलेश शुक्लानं घराबाहेर धूप लावला. अखिलेश शुक्ला मंत्रालयात काम करत असल्याची माहिती. शुक्लाने लावलेल्या धुपाचा शेजाऱ्यांना त्रास होत होता. शुक्ला यांचे शेजारी अभिजित देशमुख आणि विजय कलवीकट्टे. धूप लावल्यावरून कलवीकट्टे यांनी शुक्लाला टोकलं. धुपावरून अखिलेश शुक्ला आणि कलवीकट्टे यांच्यात वाद. शुक्लाने बाहेरून गावगुंड बोलावून शेजाऱ्यांना केली मारहाण. मारहाणीत विजय कलवीकट्टे, अभिजित देशमुख, धीरज देशमुख जखमी. मराठी घाणेरडी लोक आहेत, शुक्लाची भांडणावेळी मुक्ताफळं. माझं कुणी काही करू शकत नाही, शुक्लाचा माज. मुख्यमंत्री कार्यालयातून फोन येईल, शुक्लाची शेजाऱ्यांना धमकी. शुक्लाच्या दादागिरी विरोधात स्थानिक मराठी माणसाचा एल्गार. या सगळ्या हाणामारीच्या घटनेनंतर दोन्ही बाजूंकडून एकमेकांविरोधात खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आलेत. ठाकरेंची shivsena आणि मनसेही या वादात उतरली आहेत. अखिलेश शुक्लांची गुंडगिरी पोलिसांनी मोडून काढली नाही आणि त्याला अटक केली नाही तर आपल्या स्टाईलने धडा शिकवण्याचा इशारा मनसेनं दिलाय.
जर त्या आरोपीला अटक केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही रस्त्यावर उतरणार आणि रस्त्यावर उतरल्यानंतर काय होतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
जर अत्याचार झाला तर तिथे मी तर उभा असणार आहे, कोणी असो किंवा नसो. इथे पण भरपूर मराठी माणसं आहे, पण का जागे झाले नाहीयेत मला माहिती नाहीये. काय यांचं रक्त थंडवलंय का काय माहिती नाहीये. आज जर मी यांना जर प्रतिसाद दिला नाही तर हे उद्या आपल्यावर भारी पडणार. आणि मी तुम्हाला लिहून देतो, राजसाहेब उगीचच असे शब्द काढत नाहीयेत.
मुख्य जे आरोपी आहे त्याच्यामध्ये अखिलेश गुप्ता शुक्ला अखिलेश शुक्ला याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याची सध्या अटकेची प्रोसेस सुरू आहे आणि त्यानंतर पुढील पुढील जे काही कायदेशीर कारवाई त्यामध्ये चालू आहे. त्याच्यामध्ये टोटल एफ I R मध्ये नमूद केल्याप्रमाणे आठ ते दहा जणांच्या विरुद्ध सध्या गुन्हा दाखल झालेला आहे. त्यापैकी आतापर्यंत आपण तीन आरोपींना अटक केलेला आहे.
या प्रकारानंतर अखिलेश शुक्लाच्या दादागिरीच्या तक्रारी पुढे आल्यात. या परिसरात शुक्लाची दादागिरी वाढत असल्याचं सांगत स्थानिक मराठी त्यांच्या विरोधात एकवटले आहेत.
कोण आहे अखिलेश शुक्ला? अखिलेश शुक्ला मूळचा उत्तर प्रदेशचा रहिवासी. मंत्रालयात महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळात नोकरीत असल्याची माहिती. शुक्ला अंबर दिव्याच्या गाडीतून फिरत असल्याची माहिती. शुक्ला हा सातत्याने मराठी माणसांना दमबाजी करत असल्याचा आरोप. तुम्ही मराठी आहात, तुम्हाला माझी ताकद माहीत नाही, शुक्लाच्या धमक्या. शुक्ला मराठी माणसांचा दुस्वास करत असल्याचा आक्षेप. गुन्हा दाखल होऊन पोलीस आरोपी शुक्लाला अटक करत नसल्यानं संतप्त रहिवाशांकडून परिसरात बॅनरबाजी करण्यात आली आहे. मराठी माणसावर भ्याड हल्ला, चुकीला माफी नाही असे बॅनर लावून मराठी माणसं रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. माय मराठी प्रतिष्ठानानंही यात सहभाग नोंदवलाय.
आणि पोलीस प्रशासनानं जो खरा घटनाक्रम आहे, जो लिहून घ्यायला पाहिजे होता, ज्याच्या आधारावरती कलम लागू करायला पाहिजे होती, ती केलेली नाही आहेत. आम्हाला रात्रभर बसून जो सामनेवाला आहे त्याची खोटी एफ आय आर घेतली, जे घडलंच नाही ते, आणि आमचं खरं असून काही कोणत्या प्रकारचं स्टेटमेंट घेतलेलं नाहीये.
शुक्ला नामक ही जी व्यक्ती आहे त्याची विकृती तुम्ही या मारहाणीच्या प्रकरणावरनं तर बघितलेलीच असेल. हा पुरुषांना सोडत नाही, महिलांवरती हा काय अन्याय अत्याचार करत असेल याचा विचार आपण केला गेला पाहिजे. महिलांविषयी जे कडक कायदे केलेले आहे आहेत त्याचा प्रॉपरली उपयोग करून अशा या विकृती प्रवृत्तीला खात्मा करण्यासाठी प्रयत्नशील आम्ही तर आहोतच, पण महाराष्ट्राच्या गृह खात्यांनी पण सज्ज राहावं.
तो सांगतो की मी I S आहे, मी गृहमंत मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधनं एक फोन केला तर तुझं सगळं मराठी पण काढेन, तुम्ही लय मराठी मराठी करता, बे भिकारी लोक वगैरे. म्हणजे तो आम्ही आमचा आडनाव देशमुख आहे, तो तो धेड बोलतो. म्हणजे त्याला मराठी माणसाबद्दल पण एवढा तिरस्कार आहे त्या माणसाला. आमचं जे काही खरं स्टेटमेंट आहे ते लिहून घ्यावं, त्यानुसार त्याचे कलम हे करावीत. त्यानंतर जे त्यांनी काय गुन्हेगार आणले होते शुक्लांनी, ते गुन्हेगारांवरती पकडून त्यांना योग्य ते शासन करावं.
तर गेल्या दोन पिढ्यांपासून महाराष्ट्रात राहत असल्याचं अखिलेश शुक्लाचं म्हणणं आहे. शेजाऱ्यांनी पत्नीला मारहाण केल्यामुळे हा प्रकार घडल्याचंही त्याने म्हटलंय. कल्याणच्या सोसायटीतील मराठी माणसावर दमदाटीचा मुद्दा राजकीय झालाय आणि नागपूर अधिवेशनातही याचे पडसाद उमटले आहेत. मराठी माणसाची महाराष्ट्रात गळचेपी होण्यास सत्ताधारी जबाबदार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. मनसेनं शिंदेंची shivsena आणि ठाकरेंच्या शिवसेनेला लक्ष्य केलंय. तर माजोरड्यांचा माज उतरल्याशिवाय राहणार नाही असं थेट आश्वासन मुख्यमंत्री devendra fadanviसांनी सभागृहात दिलंय.
मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच होता, मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचाच राहील. कधी कधी काही नमुने चुकीचं वक्तव्य करतात, माज आणल्यासारखं करतात, अशा माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आणि या महाराष्ट्रामध्ये जर मराठी माणसावर कोणी अन्याय करत असेल आणि आता जी माहिती देण्यात आलेली ती ताबडतोब तपासून तो अधिकारी किती मोठ्या बापाचा असला तरी त्याची हयगय केली जाणार नाही, त्याच्यावर कारवाई केली जाईल.
खाली बसा, खाली बसा.
आणि ह्या कारवाईच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचा मान सन्मान या राज्यामध्ये हा निश्चितपणे ठेवला जाईल.
ठीक आहे.
अशाच पद्धतीनं प्रशासन वागेल.
कुठच्याही जिल्ह्यात असेल, कुठच्याही शहरात असेल, व्हेज सोसायटी जर कोणी करायला गेलं तर त्याची ओसी रद्द केली पाहिजे. मराठी माणसाला जर घर दिलं नाही त्याची ओसी रद्द झाली पाहिजे. त्या हाऊसिंग सोसायटीवर कारवाई झाली पाहिजे. जर कोणी आपल्या मराठी माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल झालाच पाहिजे, ही आमची मागणी आहे.
मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर काही वेळातच अखिलेश शुक्लाला अटक करण्यात आली आहे. कल्याणच्या या घटनेमुळे मराठी आणि परप्रांतीय वाद पुन्हा एकदा डोकं वर काढताना दिसतोय. महामुंबई आणि राज्यातल्या इतर शहरात हा वाद गेल्या कित्येक वर्षांपासून आहे. याचा परिणामही निवडणुकींवर झाल्याचं आणि राजकीय पक्षांना त्याचा फायदा झाल्याचंही यापूर्वी पाहायला मिळालंय. आता कल्याण दादागिरी प्रकरणात शुक्लाला अटक झाल्यानंतर हे शांत होणार की हा मुद्दा आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर येत्या काळात आणखी तापणार हे पाहावं लागेल. Bureau report, Pudhari news, Mumbai.